मित्रांनो, महाराष्ट्रातून गुजरातमध्ये ट्रेनिंगसाठी आलो, परंतु अभिमान वाटला की पहिलं हॉस्टेलचं नाव छत्रपती शिवाजी महाराज हॉस्टेल म्हणून बघायला मिळालं. दिनक्रम सुरू झाला आणि छत्रपती शिवाजी महाराज हॉस्टेलच्या समोरच आम्हाला सरदार वल्लभभाई पटेल हॉस्टेलमध्ये राहण्यासाठी जागा मिळाली. चौथ्या मजल्यावर जवळपास 76 पायऱ्यावरती चढून आम्हाला हॉल मिळाला आणि व्यवस्थित राहण्याची सोय, जेवणाची सोय आणि साहित्यसुद्धा जे रोजच्या वापराचं आहे ते साहित्यसुद्धा आम्हाला देण्यात आलं आणि चेस नंबर देण्यात आलं. सगळ्यात महत्त्वाचं शेजारीच मंदिर आहे, मंदिराचं दर्शन घेतलं. रात्र झाली आणि या मंदिरात एकदम भव्य आणि दिव्य असं शंकराचं मंदिर आहे, बाजूला हनुमानाचं, असं वेगवेगळ्या प्रकारची मंदिर आहेत. एक आनंदीमय आणि उत्साही वातावरण आहे. रात्री मस्तपैकी जेवण झालं. जेवण झाल्यानंतरनं दूध घरच्यापेक्षाही जोरात ठेप इथं चालली होती, त्यामुळं सगळीजण काय खुश होती. सकाळी लवकर उठलो, ग्राउंडवरती रनिंग केलं. रनिंग करून आता नाश्त्याला जायचं आहे आणि सर्व सातारकर थाटात. सातारकर.